पालेभाजी. पालेभाजी ही जमिनीखालून आल्यामुळे त्या भाजीला थंडावा जास्त असतो. त्याला थोडीशी उष्णता देण्यासाठी आपण लसूण घालतो. लसूण हा भरपूर प्रमाणात जर पालेभाजीमध्ये घातला गेला तर तो लागतोही छान आणि त्या भाजीला थोडीशी उष्णताही आणतो. त्यासोबत थोडीशी हळद जर घातली तर त्याचा हिरवा आणि पिवळा कलर जसा मिक्स करून जसा कलर होतो तसा त्या भाजीचा कलर होतो. त्यामुळे ती दिसायलाही छान दिसते आणि लागतानाही छान लागते. त्यामुळे पालेभाजी जेव्हा करत असताना, आता ही आहे पालकची भाजी. पालकची भाजी मी मोठी मोठी चिरलेली आहे. आपण बरेच वेळेला पालक पनीर केलं जातं, त्यात भरपूर आपण पूर्ण मिक्सरला वाटूनच करतो. पण जेव्हा भाकरीसोबत खातो तेव्हा अशी ही मोठी मोठी पालक चिरायची आणि ती एक मुगाची डाळ किंवा चण्याच्या डाळीसोबत करायची, खूप छान लागते भाकरीसोबत.